नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. हा बघा, हा मेन रोड आहे पालघरमधील, मच्छी मार्केट भाजी मार्केटशी जोडणारा, स्टेशनकडे हा रस्ता जातो. आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे गटाराचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. हे बघा, आणि हे रस्त्यावरून पास होऊन हे या बाजूला खाली चाललंय. हे गटरसुद्धा चॉकअप झालेलं आहे, बघू शकतो आपण. कसली नाले सफाई झालेली नाही आहे. हा इकडे एक कांदे बटाटेवाला आहे, त्याचं जे काय कचरा वगैरे येतो तो मला असं वाटतं तो ह्यातच टाकतोय. बघू शकतो आपण. हे गटार बघा, इथे अशा पद्धतीने गटर चॉकअप झालेलं आहे. अजून म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही आहे तरीसुद्धा ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या घाण पाण्यातून नागरिक ये जा करतायत. वाहनांचं ठीक आहे, पण नागरिकांना चालण्यासाठी त्रास होतो. बघू शकता हे पाणी बघा, आणि हे पाणी त्या बाजूने येऊन रस्त्यावरून या बाजूला येऊन इथे जमा होत आहे. हे पुढे जात नाही आहे पाणी. बघा, ही आहे नगर परिषदेची कामगिरी. हे बघा, हे पाणी, हा इथे असा कचरा साठलेला आहे, बघू शकतो आपण. अशा पद्धतीने हा कचरा टाकलेला असतो. हे सर्व भाजीवाले दिसतात इथे, हे भाजीवाले असतात. हे सगळा कचरा इथेच टाकून जातात. नगर परिषद ह्यावर काहीही पाऊल उचलत नाही, बघू शकतो आपण. आणखी थोडं क्लोज दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. हे बघा, हे पाणी, हा मेन रोड आहे. हे मेन रोडवरून पाणी अशा पद्धतीने जात आहे. आता पाऊस थांबलाय म्हणून ठीक आहे, नाहीतर इथे मोठा फ्लड असतो. हे बघा, हे गटार आहे. अशा पद्धतीने इथे कचरा टाकला जातो. हा कचरा इथे सडतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मेन रोडवर, मुख्य रस्त्यावर ही दुर्गंधी आहे. त्याचा नागरिकांना चालण्यासाठी वगैरे सगळ्याच गोष्टीमध्ये त्रास होतो. हे बघा, हे इथे कचरा टाकला जातो. हे आजूबाजूची दुकानं इथे कचरा टाकतात नेहमीच. आणि आता पाऊस पडला असल्या कारणाने हा कचरा अशा पद्धतीने सडलाय. हा आहे पालघर नगर परिषदेचा कारभार. हे आणखी एक गटार आहे, जे स्टेशनपासून हे गटार येतं. हे अशाच पद्धतीने कुठे कडप्पे टाकलेले आहेत, कुठे नाही टाकलेत. अशा पद्धतीने हे उघडे गटार आपण बघू शकतो. बघा, इथे कोणी पडतोय किंवा कुणाला कुणाला काही पडलेले नाही आहे, कुणी गटारात पडो किंवा न पडो. आणि हे पाणी अशा पद्धतीने रस्त्यावर येतं. हे बघा, हे पाणी साचलेलं आहे इथे. हा स्टेशनकडे जाण्याचा मार्ग आहे. बघा, अशा पद्धतीने पार्किंग झालेलं असतं. हे आहे गटार. खरं तर हा रस्ताच आहे, पण याला गटाराचं स्वरूप आलेलं आहे. हे फेरीवाले असे दुतर्फा असतात, आज कमी आहेत पाऊस असल्या कारणाने. हे बघा, हे गटार साचलेलं आहे. यावर नगर परिषद काही पाऊल उचलणार आहे किंवा नाही, हा प्रश्न जनता विचारते.